सादर करीत आहे डियर तुकोबा या पुस्तकातील तुकोबा भाऊराव भेट. तुकोबांच्या गावी गेले कर्मवीर, दोघेही अधीर भेटीसाठी. तुकोबांना झाला आनंद अमाप, नसे मोजमाप त्याला काही. साद घालून या म्हणे आवलीला, पांडुरंग आला माझ्या दारी. भाऊंनी जोडले लाजून या हात, त्याला दिली साद आसवांनी. अनवाणी पाय रापलेले मुख, तरी नांदे सुख त्याच्या ठाई. तुकाने घेतले उरापाशी त्यास, तू माझा खास हृदयापाशी. पायापाशी आला छाती बिलगला, तो गहिवरला भाऊराव. रयत शिक्षण कर्म किती मोठे, पेटविल्या ज्योती शिक्षणाच्या. झाला वटवृक्ष दिलीस तू छाया, पाखरांना माया केलीस तू. कमावूनी शिका तंत्र तुझे खास, ज्योतिबाचा भास तुझ्या ठाई. भाऊराय म्हणे तुझीच पुण्याई, तू खरी आई सर्वांचीच. आदर्श तुझाच प्रेरणा तुझीच, परोपकाराचीच इंद्रायणी. तूच खरा बाप आम्ही सारे पोर, खेळे खांद्यावरी तुकोबांच्या. आवलीने केली गव्हाची ती खीर, खाई कर्मवीर आनंदाने. तुका म्हणे जाऊ शिदोरी बांधून, रस्ता तो धरून ज्योतिबाचा. आवलीने दिली डब्यामध्ये खीर, घेई कर्मवीर लक्ष्मीसाठी. किती तिच्या खस्ता विके मंगळसूत्र, झुरे रात्रंदिन पोरांपायी. साऊची छाया तिच्या ठाई हाय, थोर तीही माय लेकरांची. भाऊंनी धरले पाय आवलीचे, बांध आसवांचे फुटलेले. कल्पना तुकाची सामान बांधुनी, भेटाया निघाले ज्योतिबाला. दोघे निघून या गेले एक दिशा, कौतुक आकाशा आवरेना. विंदा करंदी करंदीकर यांच्या तुकोबा शेक्सपियर भेटीवरून प्रेरित असलेली ही कविता डियर तुकोबा या पुस्तकामध्ये आहे. धन्यवाद.